हॅलो गाईज, आज आमच्या घरी झाडा पानांचा आणि गौरींचा आगमन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता.
या, हॅलो हॅलो या, हॅलो या, हॅलो हॅलो या, हॅलो सावकाश या. त्याने येऊ दे.
तुम्ही बघू शकता.
या. पुढे ये, वरती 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 ये पुढे जरा. बस घुमायला जाऊ तुला. हा दिसलं पाहिजे ते व्यवस्थित. काढ जरा खाली कर. हां तसं कट करा. चालू कर, चालू कर, चालू केला. पूजा चालू आहे बघा.
हॅलो गाईज, तुम्ही बघू शकता आता इथे पूजा चालू आहे.
गौर आली पाहिजे वर.
गौरी घेऊन आलेल्या बंधूंचे.
नाही, ते आता पूजा चालली आहे गौरीची. आता इथे पूजा झाली आहे.
स्वच्छ बोलायचा.
लांब.
त्याच ठेवलं ना ती.
हॅलो गाईज, आता इथे आरती चालली आहे. आता इथे आरती चालली आहे. बाजूला आहे भूम्या.
नाही, भूमेश लोंढे.
हॅलो गाईज, आता गौरी घरात प्रवेश करणार आहे. तुम्ही बघू शकता.
हॅलो हॅलो
गौर पण.
पातळ पातळ टाक.
हळदी कुंकूचा द्या जरा. हळदी कुंकूचा द्या.
सोन्याच्या पावलाने चालत गौरी विराजमान.
गाईज, आता गौरी सोन्याच्या पावलाने आमच्या घरी आगमन होत आहे. तुम्ही बघू शकता.
गाईस, तुम्ही बघू शकता, गौरी मातेचा देवारात प्रवेश झालेला आहे.
बरोबर. बरं.
हॅलो गाईस, तुम्ही बघू शकता, आमच्या घरी गौरी मातेची स्थापना झालेली आहे. आता इथे आरती चालली आहे, तुम्ही बघू शकता.
आहे आहे, स्पष्ट बोलायचं आहे.
आता गौरी मातेने आमच्या घरात प्रवेश घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता.
तुम्ही बघू शकता.
गाईज, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा.
मला लाईक करा.
लवकरच पुढच्या व्हिडिओत आपण भेटू.